नमस्कार. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी अ, जी नोएडामध्ये घडली आहे. ऐकून खरंच धक्का बसतो.
हो, खूपच गंभीर प्रकरण आहे.
एका डिलिव्हरी बॉयने एका महिलेवर अत्याचार केला आणि इतकंच नाही तर तिला दोन महिने ब्लॅकमेल करत राहिला.
हम्म.
म्हणजे हे फक्त एका गुन्ह्यापुरतं नाहीये, आपल्या रोजच्या जगण्यातला विश्वास, सुरक्षा यावर हे प्रश्न उभे करतं.
अगदी. अनेक प्रश्न उभे राहतात.
आपण आज याच घटनेचा जरा सखोल विचार करणार आहोत. आमची माहिती delivery boys blackmail campaign Noida assault या बातमीवर आधारित आहे.
अच्छा.
तर यातून आपण बघूया की नक्की काय घडलं, कसं घडलं, गुन्ह्याचं स्वरूप काय होतं आणि ही असुरक्षितता नेमकी कुठून आली.
बरोबर.
विचार करा, दूध किंवा किराणा पोचवण्यासारखी अगदी रोजची सामान्य गोष्ट ती इतक्या भयंकर अनुभवात कशी काय बदलू शकते?
हो ना, हीच तर भीतीदायक गोष्ट आहे.
तर अ, सुरुवात होते जुलै महिन्यात. गौरव नावाचा एक तरुण आहे, तेवीस वर्षांचा.
हम्म.
हेअर ड्रेसर म्हणून काम करतो, पण पार्ट टाइम डिलिव्हरी बॉयचंही काम करत होता.
ओके.
तो ग्रेटर नोएडातल्या एका सोसायटीमध्ये एका महिलेच्या घरी दूध, इतर वस्तू वगैरे पोचवायचा.
हम्म.
म्हणजे ओळखीतला होता तो.
हा, रोजचं जाणं येणं असेल त्याचं.
अगदी. पण दहा जुलैला सगळं बदललं. तो बोलण्याच्या निमित्ताने घरात घुसला.
हम्म. अच्छा, बोलण्याच्या बहाण्याने.
हो, आणि घरात आल्या आल्या त्याने चाकू काढला आणि धक्कादायक म्हणजे त्यावेळी तिचा मुलगा झोपला होता, त्याच्या मानेवर ठेवला.
हम्म. अरे देवा, मुलाच्या मानेवर?
हो, म्हणजे ही फक्त घरात घुसखोरी नव्हती. असं वाटतं की विचारपूर्वक केलेलं हे कृत्य होतं.
बरोबर, म्हणजे त्याने बरोबर तिच्या सगळ्यात नाजूक जागेवर, तिच्या मुलाच्या जीवावर हल्ला केला.
हा फक्त चाकूचा धाक नव्हता.
नाही नाही.
त्याने थेट धमकी दिली, जर विरोध केलास तर मुलाला मारून टाकेन.
हम्म.
इतकंच नाही तर असंही म्हणाला की तुझ्या मुलीला नाल्यात फेकून देईन.
बापरे, म्हणजे त्याने त्या आईच्या भावनेचा, तिच्या मातृत्वाचा गैरफायदा घेतला. तिची प्रतिकार करण्याची जी काही मानसिक किंवा शारीरिक ताकद असेल ना, तीच काढून घेतली.
म्हणजे हा फक्त शारीरिक नाही तर मानसिक हल्ला होता.
अगदी. हा पूर्णपणे मानसिक हल्ला होता. आधी मानसिकदृष्ट्या तिला कमजोर केलं.
आणि मग याच दबावाखाली त्यांनी तिला कपडे काढायला लावले.
हम्म.
आणि आणि एवढ्यावरच थांबला नाही तो. त्यांनी तिचे व्हिडिओ आणि फोटो काढले.
अच्छा, म्हणजे पुरावा तयार केला त्याने.
हो, म्हणजे फक्त त्या क्षणाचा अत्याचार नाही, तर पुढे तिला नियंत्रणात ठेवण्यासाठी, ब्लॅकमेल करण्यासाठी हे सगळं रेकॉर्ड केलं. यात नियोजन दिसतंय नाही का?
अगदी. फोटो आणि व्हिडिओ काढणं हे स्पष्ट करतं की त्याचा हेतू फक्त लैंगिक अत्याचार नव्हता, तर तिला पुढे दीर्घकाळ आपल्या कंट्रोलमध्ये ठेवायचं होतं.
नाही.
डिजिटल पुरावा तयार करून त्याने एक प्रकारे, काय म्हणतात त्याला, भविष्यातल्या ब्लॅकमेलिंगची सोय करून ठेवली.
आणि तसंच झालं पुढे. या घटनेनंतर सुरू झाला तो ब्लॅकमेलिंगचा भयानक काळ.
जुलै ते सप्टेंबर, जवळपास दोन महिने चाललं हे.
दोन महिने? खूप मोठा काळ आहे हा.
हो, गौरव सारखा तिच्या घरी यायचा, धमक्या द्यायचा, पोलिसांकडे जाऊ नकोस नाहीतर वाईट होईल असं सतत सांगायचा.
विचार करा त्या महिलेच्या अवस्थेचा, किती भीतीदायक असेल हे.
म्हणजे ज्या व्यक्तीकडून तुम्ही रोज सेवा घेता तीच व्यक्ती तुमच्या घरात येऊन तुम्हाला धमकावते. प्रचंड भीती आणि असहाय्यता असेल.
ही भीती फक्त एकदा गुन्हा घडल्याची नव्हती, ही रोजची दहशत होती. रोज जगावं लागत होतं त्या दहशतीखाली.
हो.
आरोपीने तिच्यावर पूर्णपणे मानसिक ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला आणि तो फक्त धमक्या देऊन थांबला नाही.
अजून काय केलं त्याने?
हो, बातमी सांगते की एका रात्री त्याने चौथ्या मजल्यावर असलेल्या तिच्या फ्लॅटच्या बाल्कनीतून घरात घुसण्याचा प्रयत्न केला.
काय? बाल्कनीतून? चौथ्या मजल्यावर?
हो.
हे तर म्हणजे खूपच जास्त झालं. किती धाडस!
हो ना, आणि हेच दाखवतं की त्याचा आत्मविश्वास किती वाढला होता आणि त्याला कंट्रोल ठेवायची किती तीव्र इच्छा होती.
बरोबर.
त्याचा उद्देश फक्त भीती दाखवणं नव्हता, तर मी तुझ्यापर्यंत कधीही पोचू शकतो, तू सुरक्षित नाहीस हे तिला पटवून द्यायचं होतं.
हम्म.
गुन्हा एकदा झाला, पण त्याने तयार केलेली दहशत ती सततची होती. तिचं आयुष्यच त्याने वेठीस धरलं होतं जणू.
आपण किती सहजपणे घरात सेवा देणाऱ्यांना येऊ देतो, म्हणजे प्लंबर, इलेक्ट्रिशियन, डिलिव्हरीवाले.
हो, या घटनेमुळे त्या विश्वासालाच कुठेतरी धक्का बसतोय. रोजच्या जगण्यातली सोयच असुरक्षिततेचं कारण बनते की काय असं वाटायला लागतं.
नक्कीच. हा विश्वासच तर आपल्या सोयीस्कर आयुष्याचा आधार आहे, पण त्याचा असा गैरवापर झाला की परिणाम खूप गंभीर होतात.
इथे त्याने फक्त घरात प्रवेश नाही मिळवला.
नाही, त्याने त्या विश्वासाचा भंग केला, तिच्या खाजगी आयुष्यावर, तिच्या सुरक्षितेवर हल्ला केला.
आणि या सगळ्याचा, अत्याचाराचा, ब्लॅकमेलिंगचा कळस झाला दोन सप्टेंबरला.
अच्छा, त्या दिवशी काय झालं? त्या दिवशी गौरवने जे केलं ते म्हणजे अत्यंत क्रूर होतं. त्याने ते काढलेले व्हिडिओ आणि फोटो पीडित महिलेच्या पतीला पाठवले. ते कामासाठी अहमदाबादला असतात.
पतीला पाठवले म्हणजे इथे त्याचा उद्देश स्पष्ट दिसतोय.
हो.
हे फक्त पैशांसाठीचं ब्लॅकमेलिंग नव्हतं. असू शकतं सुरुवातीला, पण पतीला व्हिडिओ पाठवणं म्हणजे तिचं लग्नच मोडायचा प्रयत्न होता हा.
अगदी. तिची सगळ्यात खाजगी गोष्ट तिच्या सगळ्यात जवळच्या माणसासमोर उघड करून तिला अपमानित करायचं, तिचे नातेसंबंध तोडायचे, हाच हेतू दिसतोय.
बरोबर, समाजात तिची बदनामी करायची.
इतकंच नाही, त्याने काही क्लिप्स सोशल मीडियावर पण टाकल्या.
अरे देवा, सोशल मीडियावर.
हो, म्हणजे बदनामी अजून वाढवायची, समाजात तिला तोंड दाखवायला जागाच ठेवू नये असा प्रयत्न. आणि हे सगळं करून तो सकाळी सहा वाजता तिच्या दारावर हजर झाला.
सकाळी सहा वाजता दारावर.
हो, जणू काही तो सांगत होता की आता बघ, तुझं काहीच उरलं नाहीये.
हे म्हणजे मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या तिचा पूर्ण विध्वंस करण्याचा प्रयत्न होता, शारीरिक अत्याचाराच्या पलीकडे जाऊन.
डिजिटल टेक्नॉलॉजी वापरून तिची सामाजिक प्रतिष्ठा, खाजगी आयुष्य सगळं चव्हाट्यावर आणलं.
हो, आजकाल गुन्हेगार कसे शारीरिक धोक्यासोबत डिजिटल जगात बदनामी करण्याचं हे दुहेरी शस्त्र वापरतात, याचं हे उदाहरण आहे.
यानंतर मात्र त्या महिलेने धीर एकवटला. तिच्याकडे दुसरा काही मार्गच नव्हता.
हम्म.
तिने पोलिसांच्या हेल्पलाईनवर फोन केला, मदत मागितली.
बरं झालं तिने हे पाऊल उचललं.
पोलिसांनी लगेच प्रतिसाद दिला. सुरुवातीला गौरव पळून गेला होता, पण सूरजपूर पोलिसांनी त्याला शोधून काढलं आणि अटक केली.
अच्छा, अटक झाली त्याला.
हो, आता त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे.
त्याच्यावर नवीन भारतीय न्याय संहिता म्हणजे बी एन एस त्या अंतर्गत कलमं लावली आहेत.
कोणती कलम?
एक आहे कलम सेव्हन्टी सिक्स. हे म्हणजे विवस्त्र करण्याच्या उद्देशाने हल्ला करणं किंवा त्यासाठी बळाचा वापर करणं याच्याशी संबंधित आहे.
ओके. आणि दुसरा आहे कलम तीनशे एकावन्न तीन. हे गंभीर इजा किंवा मृत्यूची धमकी देण्याबद्दल आहे.
अच्छा.
सोप्या भाषेत सांगायचं तर एका कलमाखाली महिलेवर हल्ला करून तिची प्रतिष्ठा भंग केल्याबद्दल आणि दुसऱ्या कलमाखाली जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल त्याला जबाबदार धरलं जातंय.
आणि अ, याबरोबर माहिती तंत्रज्ञान कायदा म्हणजे I T Act त्याचा पण समावेश आहे ना?
हो, आणि तो खूप महत्वाचा आहे इथे, कारण गुन्ह्याचा मोठा भाग ते फोटो, व्हिडिओ काढणं, शेअर करणं हे सगळं डिजिटल जगात घडलंय.
बरोबर.
I T ॲक्टच्या वापरामुळे हे स्पष्ट होतं की आता फक्त पारंपरिक कायदे पुरेसे नाहीत, सायबर गुन्ह्यांना हाताळणारे कायदे पण तितकेच महत्वाचे आहेत.
हे प्रकरण म्हणजे शारीरिक आणि डिजिटल दोन्ही प्रकारच्या गुन्ह्यांचं मिश्रण आहे.
अगदी. आणि हे प्रकार आता वाढताना दिसतायत.
<clears throat> पोलिसांनी त्याचा फोन जप्त केला आहे आणि आता तपास चालू आहे की त्याने अजून कोणाला असं लक्ष्य केलं होतं का.
हम्म, ही महत्वाची गोष्ट आहे.
त्यामुळे अजून काही धक्कादायक माहिती समोर येऊ शकते यात.
हो, ही तपासाची दिशा महत्वाची आहे, कारण अनेकदा असे गुन्हेगार एकापेक्षा जास्त लोकांना लक्ष्य करतात. त्यातून एक पॅटर्न दिसू शकतो.
तर ही सगळी घटना ऐकल्यावर खरंच अनेक प्रश्न पडतात. एक साधी रोजच्या गरजेची सेवा, घरी सामान पोहोचवणं, ती इतकी धोकादायक कशी होऊ शकते?
बरोबर. आपण ज्या सेवांवर अवलंबून असतो आपल्या सोयीसाठी, त्यातच एवढा मोठा धोका कसा असू शकतो?
हाच कळीचा मुद्दा आहे. हे प्रकरण फक्त एका गुन्हेगाराचं कृत्य नाहीये, तर आपल्या बदलत्या समाजात जिथे गिग इकॉनॉमी वाढलीय, होम डिलिव्हरी सेवा वाढल्या आहेत, तिथे जे नवीन धोके तयार होत आहेत त्याकडे हे लक्ष वेधतं.
नाही. हं.
सेवा देणारे आणि घेणारे यांचं नातं आता अधिक तात्पुरतं असतं, अनेकदा अनोळखी असतं. यात विश्वास खूप महत्वाचा असतो, पण तोच इथे धोक्यात आलाय.
म्हणजे आपण आता सेवा घेताना जास्त सावध राहायचं. पण किती सावध राहणार आणि कसं? रोजच्या जगण्यात प्रत्येक वेळी संशयाने बघणं पण शक्य नाहीये. तेही बरोबर आहे. सतत संशयात जगणं शक्य नाही. पण या घटनेतून काही गोष्टी नक्कीच समोर येतात.
जसं की?
जसं की सेवा देणाऱ्या कंपन्यांची बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन प्रक्रिया किती चांगली आहे, ग्राहकांच्या सुरक्षेसाठी त्यांच्याकडे काय उपाय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, पीडितेला तक्रार करणं किती सोपं आणि सुरक्षित वाटतं.
हा मुद्दा महत्वाचा आहे. या प्रकरणात पीडितेला दोन महिने अत्याचार सहन करावा.
हो, याचा अर्थ तिला लगेच मदत मागायला भीती वाटली असेल किंवा विश्वास वाटला नसेल.
खरंय. या घटनेने आपल्याला विचार करायला लावलंय की तंत्रज्ञानामुळे आयुष्य सोपं झालंय खरं, पण ते काही नवीन धोके पण घेऊन आले.
अगदी.
विशेषतः घरात मिळणाऱ्या सेवांच्या बाबतीत सुरक्षा आणि विश्वास यांचं संतुलन कसं साधायचं हे एक मोठं आव्हान आहे आता.
आणि हे आव्हान फक्त व्यक्तींपुरतं नाहीये. सेवा देणाऱ्या कंपन्या, पोलीस यंत्रणा, समाज सगळ्यांनीच यावर गंभीरपणे विचार करायला हवा.
हम्म.
टेक्नॉलॉजीचा वापर करून होणारे गुन्हे, जसे की डिजिटल ब्लॅकमेलिंग, याला कसं रोखायचं आणि पीडितांना त्वरित संवेदनशीलतेने मदत कशी पोचवायची यावर लक्ष द्यायला हवं.
आजच्या चर्चेत आपण पाहिलं की नोएडामधली ही घटना किती किती थरारक आणि गुंतागुंतीची होती. एका ओळखीतल्या माणसाने विश्वासघात केला, मग नियोजनबद्ध हल्ला, दोन महिने चाललेलं ब्लॅकमेलिंग, मानसिक छळ.
हम्म ज्यात शारीरिक धमकी होती आणि डिजिटल प्लॅटफॉर्मचा अतिशय वाईट वापर केला गेला होता.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. बातमीत म्हटलंय की पोलीस तपास करतायत की गौरवने अजून कोणाला लक्ष्य केलं होतं का? यावरून एक मोठा प्रश्न उभा राहतो की आपल्या रोजच्या व्यवहारांमध्ये जिथे आपण अनेक सेवांसाठी अनोळखी लोकांवर अवलंबून असतो, तिथे अशी शिकारी वृत्ती किती प्रमाणात लपलेली असेल?
हां, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
भीतीमुळे, समाजात काय म्हणतील या चिंतेमुळे किंवा इतर दबावांमुळे किती घटना कधी समोरच येत नसतील. ही जी आधुनिक सेवा आधारित अर्थव्यवस्था आहे, ज्यात आपण विश्वासावर जगतो, त्या विश्वासाच्या नाजूक धाग्यावर आणि आपल्या सुरक्षिततेच्या गरजेवर हे प्रकरण गंभीरपणे विचार करायला लावतं. या सेवांमधल्या अशा घटनांचं खरं प्रमाण किती असेल जे कधी सांगितलं जात नाही, याचा विचार करणंही अस्वस्थ करणार आहे.